महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या चित्रपट विभागाचे प्रमुख अमेय खोपकर पोलिसांच्या ताब्यात आहेत. पोलिसांनी ही कारवाई अमेय खोपकर यांनी नुकत्याच पुकारलेल्या एका आंदोलनाच्या नंतर केलेली आहे. ओ टी टी चालवणाऱ्या एका वाहिनीच्या कार्यालयात घुसून अमेय खोपकर यांनी समर्थकांसह आंदोलन केलं होतं. क्रिकेटचं समालोचन मराठीत का दाखवत नाही असा प्रश्न खोपकर यांनी संबंधित वाहिनीच्या व्यवस्थापनाला विचारला.
यांना साधी मागणी करतोय की मराठी भाषेचा पर्याय तुम्हाला उपलब्ध करायचा आहे. हे सांगण्यासारखी जर एवढं आम्हाला इथे मेहनत करावी लागत असेल, त्यांचा काय अप्रोच आणि ॲटिट्यूड आहे ते आम्हाला कळत आहे आणि याचं उत्तर यांना आजच आम्ही देणार. बघूया काय होतंय ते. अतिशय शांतपणे चर्चा करत होतो. आमचे सरचिटणीस अमेय खोपकर तिकडे बसलेले आहेत. शांतपणे चर्चा सुरू होती, परंतु टाळाटाळीचं काम करतात म्हणून आता उद्रेक होतोय.
बघितलं असेल, महाराष्ट्रात राहूनच मराठा मराठी माणसाला
आम्ही चालूच देणार नाही. पोलिसांना त्यांची कारवाई करू दे, आम्ही सोडणारच नाही आज. धोत्रे धोत्रे, तुम्हाला प्रेमाची भाषा नाही कळत ना? किती वेळ थांबलो मग? मग तू पण या बिल्डिंग मध्ये, मी पण या बिल्डिंग मध्ये, व्हॉट्सअपची काय गरज आहे? आत्ताच्या आत्ता खाली यायचं, नाही तर मी वर येतोय. किती वेळ लागणार? किती वेळ लागणार? किती वेळ लागणार? मगाचपासून दोन मिनिटं दोन मिनिटं चालू आहे. मी दोन मिनिटं इकडे उभा आहे. जर दोन मिनिटाच्या आत नाही आला ना तर माझी जबाबदारी नाही. ते फुटले तर सगळे. मी खालती उभा आहे, दोन मिनिटात खाली यायचं.
आमचे सहकारी प्रतिनिधी शुभम उमाळे या निमित्तानं जोडले गेलेले आहेत. शुभम, जर समजा व्यवस्थापनानं हे मान्य केलं होतं की क्रिकेटचं समालोचन मराठीमध्ये होईल, तर मनसेचे सरचिटणीस अमेय खोपकर यांना पोलिसांनी ताब्यात का घेतलं?
प्रसाद सर, आपण बघू शकतो सकाळपासूनच मनसे जे आहे आक्रमक झालं होतं. ओ टी टी प्लॅटफॉर्म जे आहे हॉटस्टार यांच्या कार्यालयावर त्यांनी धडक दिली होती आणि संपूर्ण मराठीमध्ये जे आहे आपलं ॲप्लिकेशन जे चालावं आणि सोबतच सर्व अँकर्स असतील किंवा सगळं काय असेल ते सगळं मराठीमध्ये व्हावं यासाठी त्यांनी मागणी केली होती. पण मागणीला त्यांच्या कुठेतरी दाद मिळत नव्हता, अनेक वेळ झाला होता तरी देखील समोरनं काही सकारात्मक उत्तर येत नव्हतं. त्यामुळे मनसे पक्ष जो आहे तो आक्रमक झाला होता आणि याचं संपूर्ण नेतृत्व जे आहे अमेय खोपकर यांच्याकडे होतं. अमेय खोपकर हे अध्यक्ष आहेत मराठी चित्रपट सेने सृष्टीचे आणि त्यामध्ये जे आहे त्यानंतर हे सगळं झाल्यानंतर
जी मला मला पुढचा प्रश्न आपल्याला विचारायचा आहे आणि त्यानिमित्तानं आपण याचा खुलासा करा. कोणत्या पोलीस स्थानकामध्ये अमेय खोपकरांना घेऊन जात आहेत, त्यांच्यावर कोणती कलमं लावलेली आहेत?
अर्थातच प्रसाद सर, आपण बघू शकतो आता मी एन एम जोशी मार्ग पोलीस स्टेशन या ठिकाणी आहे. याच पोलीस स्टेशनमध्ये जे आहेत मनसेचे सर्व कार्यकर्ते आणि सोबतच अमेय खोपकर यांना इथे दीड तासांपासून जे आहे आणलं गेलेलं आहे. जमावबंदी जी आहे ती झाली होती आणि त्याच कलम अनु याच्या अंतर्गत जी आहे त्यांना या ठिकाणी आणलेलं आहे आणि पुढील कारवाई जी आहे ती सुरू आहे. पोलिसांकडनं ही कारवाई होत आहे. हॉटस्टार समूहाकडनं कुठलाच कंप्लेंट नाही केलेली आहे किंवा कुठली तक्रार त्यांनी नोंदवलेली नाही आहे आणि या संपूर्ण परिसरामध्ये देखील त्यांचा कोणीच या ठिकाणी आहे नाही. ही सर्व कारवाई जी आहे पोलीस यंत्रणेकडनं होत आहे. परळ येथील एन एम जोशी मार्ग पोलीस स्टेशन या ठिकाणी या सर्व मनसे नेत्यांना जे आहे ते आणलेलं आहे. काही वेळ आधी संदीप देशपांडे हे देखील या ठिकाणी आले होते विचारपूस करण्यासाठी पोलिसांना आणि ते जे आहेत काही वेळ आधीच या ठिकाणावरनं गेलेले आहेत आणि या ठिकाणी सर्व कारवाई जी आहे ती होताना आपल्याला दिसून येत आहे.
ठीक आहे
काही वेळात अमेय खोपकर यांना सोडण्यात देखील येईल अशी देखील माहिती जी आहे ती मिळत आहे.
ठीक आहे आपण आपण लक्ष ठेवा या बातमीकडे आणि त्यानिमित्तानं पुढे होणाऱ्या सर्व घटना आमच्यापर्यंत पोहोचवत राहा. तुर्तास या बातमीच्यासाठी आपण केलेल्या वार्तांकनाच्या निमित्तानं धन्यवाद.